सगळ्यांना नमस्कार. आज विज्ञानच्या क्लासला सगळ्यांना स्वागत आहे. तो लास्ट क्लास आम्ही साऊंडवर सिम्युलेशन बघितलो, त्याच्यावरती आम्ही चर्चा केलतो. आज पण आम्ही आणि एक सिम्युलेशन बघू मन, ते पण साऊंडवरच राहते. साऊंडवरच राहते. तो आज आम्ही कोणचा टॉपिक बद्दल डिस्कस करायचं म्हटलं तर how does changing amplitude and frequency affect a sound wave. आम्ही amplitude आणि frequency change केलं तर कसं साऊंड वेव्हला अफेक्ट करते, त्याच्याबद्दल आम्ही आज डिस्कस करू म्हणा. सो आता मी इथं माझं स्क्रीन शेअर करायले. I hope सगळ्यांना माझं स्क्रीन दिसाले मन. ओके. तर तुम्ही काय स्क्रीनवरती बघायला नाही, ते आमचं आज सिम्युलेशन आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही काय बघणार आहे म्हटलं तर हे आमचं स्पीकर आहे. हे वेव्सची आम्हाला कसं वेव्स पाहिजे तसं रिक्वायरमेंट ऑप्शन्स इथं आम्हाला दिले ती. आणि इकडे इन्स्ट्रुमेंट्स आहे, मेजरिंग इन्स्ट्रुमेंट, प्रेशर कसं मेजर करायचं आणि वेवलेंथ करा मेजरमेंट करायला इन्स्ट्रुमेंट्स दिले ती. Frequency अँप्लिट्यूडचं स्केल आहे, केवढं आम्हाला जास्त पाहिजे कम पाहिजे आम्ही इकडं चेंजेस करायला येते. नंतर आम्हाला ऑप्शन्स दिले ते वेव्स आणि पार्टिकल्समध्ये कसं आम्ही साऊंड वेव्स बघायला आम्हाला आवडते मग. ओके, सो आज मी आता तुम्हाला दाखवते, एक मिनिट. सो फर्स्टली मी इथं काय कराले, मी ऍट ऍट वन टाइम मी एकच वेव आता क्रिएट करते. ओके, इथं बघा मी वेव ऑप्शन इथं चूज केले. तो आता मी काय करते, हे अँप्लिट्यूड मध्ये ठेवते. ओके, मध्ये ठेवून प्ले करते. सो तुम्ही काय बघाला, इथे एक वेव क्रिएट झाला बघा, एक वेव क्रिएट झाला. आणि एकदा मी करते बघा, can you see, इथं एक वेव क्रिएट झाला. येस, तो वेव मध्ये मी तुम्हाला एक minute, yes one minute, yes तुम्हाला स्क्रीन दिसाले. तो काय आमचं वेव हे क्रिएट होलं नाही, त्याच्याबद्दल असं दोन पार्ट्स येतात, पीक आणि ट्रफ म्हण सांगतो मी. The upper part तुम्ही काय इथं बघाला ना, त्याला आम्ही पीक म्हण सांगतो. ते खालचं काय पार्ट आहे त्याला आम्ही ट्रफ म्हण सांगतो. आणि इथं कलरचं तुम्ही बघितलं तर पीकला थोडा व्हाईटिश आहे बघा, ग्रेइश या फिर व्हाईटिश आहे थोडं, आणि ट्रफला डार्क कलर आहे. ते आमचं ट्रफचं पार्ट आहे. Okay, yes. So आता मी तुम्हाला कंटिन्युअस वेव्स सिरीज दाखवते म्हणा. Okay, yes. So आता मी काय केलंय, फ्रिक्वेन्सीला वट्टम मी नाही धरले, अँप्लिट्यूड मी मध्ये ठेवू, मी वेव्स क्रिएट करतो, काय होतंय बघवा मग. ओके, सगळ्यांना एक व्हॉइस ऐकू आले, साऊंड ऐकू आले? येस. इथं काय व्हायले बघा, इथं continuous waves, series of waves create व्हायले. Yes, can you see here? आता मी काय करतो, मी अँप्लिट्यूड जास्त करतो. जास्त केल्यापासून काय होले, ते साऊंड जास्त होलं. काय होलं? साऊंड जास्त होलं. आणि वेव्स बघा तुम्ही आता केवढी होती, आणि मी अँप्लिट्यूड कवा जास्त करते तेव्हा थोडा जास्त होली वेव्स. म्हटलं तर जास्त अँप्लिट्यूड केलं तर आमचं वेव्स काय व्हायले, जास्त क्रिएट व्हायले. सेम इन the केस मी आता काय करतो, अँप्लिट्यूड कम करतो. कम केलं तर काय होलं, आम्हाला काय ऐकू आले, काय बी साऊंड ऐकू नाही आले, राईट? आणि वेव्स पण काय होलं, क्रिएट व्हायला स्टॉप होऊन सोडला बघा. Can you see this? आता मी थोडा अँप्लिट्यूड जास्त करते, सो वेव्स क्रिएट स्टार्ट होले बघा तिथं. तसंच मी मॅक्सिमम केलं तर काय होते, आम्हाला कंटिन्युअस वेव्स येते ती. Okay, so what it shows, what it shows, can you tell me? Amplitude कवा जास्त होते तेव्हा काय व्हायले, आणि अँप्लिट्यूड फुल मी झिरोला ठेवलं तर काय व्हायले, वेव्स काय व्हायले? Can you tell me what happens? How does the sound change? Sound कसं चेंज व्हायले? तेव्हा मी अँप्लिट्यूड जास्त करतो नाही, फ्रॉम झिरो टू मॅक्सिमम, तसं साऊंडचं व्हॉल्यूम काय व्हायले, जास्त ऐकू याले आम्हाला. म्हटलं तर सॉफ्ट राहते स्टार्टिंग, नंतर काय व्हायले, लाऊड होऊन सोडते. मॅक्सिमम स्टेजवर काय व्हायले, हाय अँप्लिट्यूड वर साऊंड काय राहते, लाऊड राहते. अँप्लिट्यूड थोडा मी कम केलं तर साऊंड काय होते, सॉफ्ट ऐकू येते आम्हाला. येस.
Can you see this? Okay. आता मी काय करतो, मी इथं मी एक मिनिट, इथं बघा. Can you see here waves कसं क्रिएट व्हायले बघा. इथं पीक आणि ट्रफ कसे याले ते बघा. Can you see this? Okay. So आता मी काय करते, मी पार्टिकल्स घेतो म्हण. ओके, सेम मी अँप्लिट्यूड मध्ये ठेवले. ओके, what change नाही. पार्टिकल्स घेते, एक मिनिट. हा, आता तुम्ही बघा पार्टिकल्स कसं आहे, त्यांचं पोझिशनमध्ये आहे त्यांनी. Okay, there is nothing, they are not together, है ना, त्यांच्या पोझिशनवर त्यांनी बसलेत. तर आता मी काय करतो, आता मी एक मिनिट, इथं मी साऊंड स्टार्ट केलं बघा. साऊंड कसं मी स्टार्ट केलो, काय व्हायले, पार्टिकल्स काय व्हायला स्टार्ट केलेत, मूव्ह व्हायला स्टार्ट केले ती, होय काय नाही? मूव्ह होऊन काय क्रिएट व्हायला इथं, इथं वेव्ह क्रिएट व्हायले, वेव्ह क्रिएट व्हायले. Can you see this? मी आता अँप्लिट्यूड थोडा कम करते. इथं बघा पार्टिकल्सचं मुवमेंट तुम्ही ऑब्झर्व करा आणि कम करते बघा इथं. There is no movement at all. मी कवा अँप्लिट्यूड झिरो करते तेव्हा मुवमेंटच नाही बघा. आणि थोडं जास्त करतो. मॅक्सिमम कवा केलो, पार्टिकल्सचं मुवमेंट बघा केवढं फास्ट त्यांनी तर पार्टिकल्स मूव्ह व्हायला स्टार्ट केलेत. सो कसं मी अँप्लिट्यूड डिक्रीज करून घेत जाते तसंच पार्टिकल्सचं मुवमेंट पण काय होते, डिक्रीज होऊन व्हायला स्टार्ट होते. Yes, can you observe this? हा, सो हे पार्टिकल्स काय आहे, these are known as molecules. आम्ही लास्ट क्लासमध्ये शिकलो, एव्हरी टाइम साऊंडला ट्रॅव्हल करायचं आहे, आम्हाला ऐकू यायला पाहिजे, नाहीतर ते कुणाल तर एक मीडियममध्ये पास होऊन पाहिजे म्हटलं तर त्याला एक काय पाहिजे म्हटलं तर एक एअर पाहिजे. It it needs a medium to travel आम्ही सांगतो. सो साऊंडला ट्रॅव्हल करायला इथं तुम्ही काय बघायला ना, हे सगळी एअरची मॉलिक्युल्स आहे, एअरची पार्टिकल्स म्हटलं तर एअरची मॉलिक्युल्स आहे. ओके, कसं हे आमचं स्पीकर आम्ही स्टार्ट करतो तेव्हा हे डायफ्राम व्हायब्रेट व्हायला स्टार्ट करते. सो व्हायब्रेट व्हायला स्टार्ट करून ते काय करायला स्टार्ट आहे, हे मॉलिक्युल्स राहते नाही, हे मॉलिक्युल्सला एक एकामेकाला त्यांनी कोलाइड करायला स्टार्ट करते, हिट करायला स्टार्ट करते, तवासाठी काय होऊन सोडते? सिरीज ऑफ कोलिजन फॉर्म होते, सिरीज ऑफ वेव्ह क्रिएट होऊन ते पार्टिकल्स कसं एकामेकाला हिट करते ना, तसं वेव्ह ट्रॅव्हल करते. मी तुम्हाला एकच वेव्ह क्रिएट करून इथं दाखवते. अँप्लिट्यूड मी मीडियम ठेवलो. आता बघा, कॉन्सन्ट्रेट करा. बघा इथं कसं एक वेव्ह इथं ट्रॅव्हल करायला बघा. Can you observe? Me both ठेवते, एक मिनिट. इथं बघा, हे बघितलं तुम्ही वेव्ह कसं वेव्ह पास व्हायला, तसंच पार्टिकल्स पण एकामेकाला कोलाइड होऊन गेलं. बघा इथं. Can you see this? Yes. So this is the way how it uh, moves, how it travels. So amplitudeचा कसा अफेक्ट होते? आता तुम्ही पार्टिकल्सचं मुवमेंट बघितला. Okay, so motion of the particles कसं चेंज होते? कवा आम्ही जास्त करतो अँप्लिट्यूड, तेव्हा काय होते? तेव्हा कंटिन्युअस पार्टिकल्सचं मुवमेंट स्टार्ट होते. एक मिनिट. पार्टिकल्सचं मुवमेंट बघा केवढं फास्ट होलंय बघा. मी इथं अँप्लिट्यूड मॅक्सिमम ठेवले. Can you see this? They are moving back and forth so much, है ना? त्यांनी केवढं फास्ट एकामेकाला हिट करून मुवमेंट करायले ती. केव्हा मी अँप्लिट्यूड लो करते, बघा, त्यांचं मुवमेंटच थांबून सोडलं, त्यांनी मुवमेंटच नाही करायले. थोडं मी जास्त करतो आणि बघा, थोडं मुवमेंट स्टार्ट होलं त्यांचं. येस, सो हाय अँप्लिट्यूड म्हटलं तर लाउडर साऊंड राहते आणि displacement of the particles is very high. पार्टिकल्सची displacement लई जास्त राहते. In case of low amplitude, आम्ही अँप्लिट्यूड कम ठेवलं तर काय होते? साऊंड कसं राहते? सॉफ्टर राहते आणि पार्टिकल्सचे डिस्प्लेसमेंट पण कम राहते, तेवढं नाही राहते. Okay, is it clear? Yes. So आता मी बोथ करून तुम्हाला दाखवते. इथं बघा, अँप्लिट्यूड जास्त करते, कसं कंटिन्युअस वेव्स क्रिएट स्टार्ट व्हायला होते बघा. तसंच पार्टिकल्सचं मुवमेंट पण केवढं जास्त होलंय बघा. आता मी कमी करते बघा, कसं पार्टिकल्सचं मुवमेंट कम होते. येस.
इथं बघा, इथं सो कुठं वेव्ह क्रिएट होलंय, इथं वेव्ह क्रिएट होलंय, इथं होलंय, इथं होलंय, तिथं तुमचं पार्टिकल्सचं हे बघा, त्याचं एकामेकाला कसं त्यांनी कनेक्ट व्हायला ते बघा. इथे तुम्ही बघितलं तर पार्टिकल्स लई जास्त कोलाइड केलेत. Can you see here? Then to this. तुम्ही फर्स्ट वेव्ह हिथं आणि हिथं कम्पेअर करा, पार्टिकल्सचं मुवमेंट तुम्ही कम्पेअर करा. इथं बघा, त्यांनी केवढं एकामेकाला लागले ते पार्टिकल्स, बट हिथं आणि बघा आणि कम होलंय. Can you see this? इथं आम्हाला काय समजले आले? इथं अँप्लिट्यूड लई जास्त आहे, इथं कमी आहे. तो कुठं अँप्लिट्यूड जास्त राहतंय ना, तिथं कंप्रेशन पण जास्त राहते, पार्टिकल्स एकामेकाला कनेक्ट लई करते ती. इथं तुम्ही बघितलं तर काय आहे, इथं अँप्लिट्यूड कम आहे, त्याच्यासाठी कंप्रेशन पण कम आहे, पार्टिकल्स मध्ये लई गॅप आहे बघा इथं. Can you see compare to this and this way? Yes, okay. बघा इथं, can you observe? Okay, आम्ही ग्राफ बघवा म्हणा. आता बघा, इथं ग्राफ पण आम्हाला दिसते कसं साऊंड वेव्ह ट्रॅव्हल व्हायलंय, साऊंडचा वेव्ह आम्हाला दिसते कसं व्हायलंय. सो इथं फर्स्ट मध्ये लई प्रेशर आहे, then the pressure comes down, कम होतंय, कम होऊन जाते. Can you see this? Yes. Now same in case of frequency आम्ही चेक करू आम्हाला. ओके, सो frequency मध्ये मी काय करतो आता, अँप्लिट्यूड मी मिडल ठेवून सोडतो. आता frequency जास्त कम करून कसं साऊंड वेव्ह इफेक्ट होते मग चेक करू आपण. ओके, सो फर्स्ट मी काय करते आता, एकच वेव्ह आम्ही घेऊ म्हणा. Okay, play. So हे आम्ही ऑलरेडी बघितलो, हे असं क्रिएट होलं. ओके, थोडा आम्ही frequency जास्त करू आम्हाला. Can you see? Okay, so आता आम्ही सिरीज कंटिन्युअस सिरीज मध्ये वेव्स क्रिएट करू आम्हाला. अँप्लिट्यूड मी बिलकुल बी चेंज नाही करतो, नुसतं frequency बघू आपण चेंज करून. इथं बघा, मॅक्सिमम ठेवले. सो काय व्हायला इथं, वेव्स कसं क्रिएट करायला. सो हाय frequency म्हटलं तर वेव्स पण काय व्हायला इथं जास्त यायले, होय का नाही? आता थोडा frequency आम्ही कम करू आपण.
What can you see? मी कवा frequency मिनिमम ठेवले तेव्हा काय हुवाले तेव्हा काय हुवाले सांगा. वेव्सचं क्रिएशन लई कम हुलं, लई वेव्स नाही आले. येस, कम हुलंय बघा आणि पिच पण लो होऊन सोडलंय. येस, आता आम्ही जास्त करतो. कंटिन्युअस वेव्स क्रिएट व्हायला स्टार्ट होले ती. येस, सो आता मी काय करतो, पार्टिकल्स मध्ये बघू आपण. इथं बघा, पार्टिकल्सचं मुवमेंट बघा. तेव्हा मी Frequency लई जास्त ठेवले, ते पार्टिकल्स लई मुवमेंट करालेत. ओके, सो आता मी काय करतो, हे मॅक्सिमम काय बटन आहे, मी आता कम करते मग. पार्टिकल्सचं मुवमेंट हळू बघा तुम्ही कसं चेंज होतंय म्हण. इथं बघा, पार्टिकल्सचे मुवमेंट बघा, त्यांचं त्यांचं आत काय व्हायलंय, मुवमेंटचं कम होलं. Can you see? So high frequency म्हटलं तर काय व्हायलंय, मोर वेव्स आर क्रिएटेड, जास्त वेव्स क्रिएट होते, जास्त पार्टिकल्स मध्ये मुवमेंट होते. आम्ही कवा Frequency कम करतो काय होते, पिच पण कम होते आणि पार्टिकल्स मध्ये काय व्हायले, मुवमेंट कम होऊन सोडते. Yes, can you see this? Both, आता बोथ ठेवून बघायचं. Frequency मी जास्त करते मग, can you see? आता कम करू आपण. इथं बघा तुम्ही कसं चेंज होते म्हणते. येस, ओके. सो आता आम्ही काय करूया, वेवलेंथ मेजर करायला ट्राय करूया म्हण. ओके, सो इथं amplitude कवा जास्त राहते नी तवा वेवलेंथ चेक करूया म्हण. स्टॉप. सो इथं मध्ये ठेवते आणि इथं दुसऱ्या वेव्हच्या मध्येपर्यंत. येस, सो हे केवढं यायले, मी amplitude मॅक्सिमम ठेवले, कवा किती आहे wavelength, one hundred and three centimeter आहे, राईट. आता मी काय करते, हे amplitude फुल मिनिममला घेऊन येते म्हणा. इथं बघा, वेव्हच काय होऊन सोडते? क्रिएशनच स्टॉप होऊन सोडते. करेक्ट? आता Frequency मध्ये चेक करू आपण. Frequency कवा मॅक्सिमम राहते तवा वेवलेंथ कसं येते चेक करू आपण. इथं बघा, eighty seven point sorry eighty eight point three centimeter आहे. येस. आता आम्ही काय करू, Frequency मिनिमम ठेवून घेऊ आपण ना. प्ले करते. सो इथं बघा, one fifty one point five centimeter होईल. So can you see the difference? Wave वेवलेंथचं difference तुम्हाला दिसते, कवा मोठं होते कवा कमी होते. तुम्ही आता तुम्हाला हे ऑब्झर्व करायला येते. Yes, can you see? Yes yes So is it clear? So आम्ही बघितलो कसं Frequency आणि amplitude चेंज केलं तर वेव्हला कसं अफेक्ट होते म्हणून बघितलो मी. So when amplitude is maximum, काय व्हायला, कवा आम्ही amplitude मॅक्सिमम ठेवते तवा पार्टिकल्स मध्ये लई डिस्प्लेसमेंट आहे आणि मोर कॉम्प्रेस्ड एरियाज मध्ये काय होते, हाय अँप्लिट्यूड एरियामध्ये मोर कंप्रेशन राहते than to low amplitude areas मध्ये. सो इथं आणि एकदा बघून सोडवा. पार्टिकल्स घेतो, कवा अँप्लिट्यूड मॅक्सिमम राहते पार्टिकल्स मध्ये काय व्हायले, लई इथं बघा लई मुवमेंट व्हायलय, राईट? पार्टिकल्स मध्ये लई जास्त डिस्प्लेसमेंट आहे, त्यांनी कंटिन्युअस मुवमेंट करायले बॅक अँड फोर्थ. येस. कवा मी कम करतो अँप्लिट्यूड, कवा कम करतो काय होऊन सोडते, वट्ट वेव्हच क्रिएट नाही होते, पार्टिकल्स थांबून सोडते. Yes. Now in case of frequency काय होते, Frequency कवा आम्ही जास्त करतो तवा काय होते, तवा लई वेव्स क्रिएट व्हायला स्टार्ट करते, पार्टिकल्स मध्ये लई मुवमेंट आहे आणि पिच पण जास्त होते. कवा आम्ही Frequency मिनिमम ठेवतो कवा का तवा काय व्हायले, पिच लो होऊन सोडते आणि वेव्सचं क्रिएशन कमी होऊन सोडते, पार्टिकल्स मध्ये लई मुवमेंट नाही दिसते. Yes. So is it clear? कोणाला तर काय तर डाऊट आहे ह्याच्याबद्दल? कुणाला तर काय तर डाऊट आहे Frequency आणि amplitude मध्ये कसा इम्पॅक्ट होते मन? I hope सगळ्यांना समजले.
Okay, all right, yes. तो आता आम्ही थांबू आपण. ओके, तो आजचं आम्ही थोडं साऊंड वरती क्वेश्चन्स बघू आपण. So first question, how does sound travel? In a straight line, in a curvy line, as a series of vibration, by making a noise? Sound कसं ट्रॅव्हल करते? एक स्ट्रेट लाईन मध्ये ट्रॅव्हल करते काय, कर्वी लाईन मध्ये ट्रॅव्हल करते, नाहीतर सिरीज ऑफ व्हायब्रेशन राहते काय, नॉईज करते काय? सो साऊंड कवा ट्रॅव्हल करते ने पहिला व्हायब्रेशन होते. सो व्हायब्रेशन साठी काय होऊन सोडते? साऊंड ट्रॅव्हल करते. So as a series of vibrations. Sound travels slower than the speed of light, at the same speed as light, faster than the speed of light. So sound काय ट्रॅव्हल करते नाही ते स्पीड ऑफ लाईट स्लो आहे, स्पीड ऑफ लाईट आणि साऊंडचं स्पीड इक्वल आहे काय, स्पीड ऑफ लाईट साऊंडचं स्पीडचं जास्त आहे काय? Which is the correct answer? बघा, सांगा मला. साऊंड काय ट्रॅव्हल करते ते लाईट ऑफ स्पीडला कम्पेअर केलं तर कसं जास्त स्पीड मध्ये ट्रॅव्हल करते, कमी स्पीड मध्ये ट्रॅव्हल करते? सो ते फास्टर आहे speed of light. Okay, it is not. So it is slower than the speed of light. Okay. The volume of sound is measured in decibels, है ना? Sound gets louder as we move further away from the source. As we move closer to the source, there is less energy creating the sound. There is more energy creating the sound. So as we move closer to the source, ते साऊंडचं व्हॉल्यूम जास्त होऊन सोडते, करेक्ट? आणि ह्याच्यामध्ये कोणचा राईट आन्सर आहे? Sound get gets louder as we move closer to the sound. There is more energy creating the sound or there is less energy creating the sound? सांगा मला, which is the correct one?
मोर एनर्जीवर टिक करू. Let's check आमचा आन्सर करेक्ट आहे का. Yes, it is correct. Okay. On a stringed musical instrument, the pitch can be changed by. Stringed uh, musical instrument म्हटलं तर म्युझिक कोणची म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स वरती स्ट्रिंग्स राहते ने, त्याला अ, मारून मारून एक म्युझिक क्रिएट करते. सो त्यांच्यावरती आम्हाला पिच चेंज करायला पाहिजे म्हटलं तर लो नाहीतर हाय पिच आम्हा आमचं चेंज करायचं आहे म्युझिक इन्स्ट्रुमेंट वरती म्हटलं तर तो कसं आम्ही करावं लागते. Plucking the string harder, plucking the string softer, tightening the string या लूजनिंग the string. कसं आम्ही म्युझिकल इन्स्ट्रुमेंट वरती साऊंड करायला येते सांगा. Can you tell कसं आम्हाला साऊंड साऊंड चेंज करायला येते? आमचं स्ट्रिंग जास्त आम्ही हार्डर प्लक कराव काय स्ट्रिंगचं सॉफ्टर हे कराव, स्ट्रिंग लाई टाईट कराव. Let's check tightening the string वर टिक मार्क करू. चेक करेक्ट आहे काय बघूया. Okay. So plucking the strings harder, sorry, tightening the string and loosening the string. Yes. So आजचं क्लास आम्ही इथंच स्टॉप करू म्हणा. आज आम्ही साऊंड वरती बघितलो, त्याच्यावरती सिम्युलेशन बघितलो आणि त्याच्यावरती आम्ही एमसीक्यू क्वेश्चन्स पण सॉल्व्ह केलो म्हणा. सो नेक्स्ट क्लासमध्ये हे चॅप्टरचा पुढचा टॉपिक सिम्युलेशन मध्ये बघू म्हणा. Thank you very much. आजचा क्लास इथंच संपवते मी. Thank you very much. Jai Hind, Jai Vidyashakti.